उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी गुलाबी रंगाचा वापर करून इमेज मेकिंग करतायत, मात्र रंग पाहून maharashtraतली जनता मतदान करेल एवढी दूधखुळी नाही, अशी टीका maharashtraचे माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी केली.
तुमचे एकेकाळचे जुने सहकारी Ajit Pawar हे खूप कीन आहेत या योजनेचा प्रसार करण्यासाठी. त्यासाठी त्यांनी एक वेगळा नवीन, तुम्ही त्यांना बघितलं असेल, गुलाबी रंगाचा वापर करत गुलाबी बस किंवा गुलाबी जॅकेटमध्ये त्यांचा योजनेचा प्रसार करतात. अजित पवारांसाठी इमेज एन्हान्सिंग असेल तुम्हाला वाटतं?
हे पण ते, ते काय करतात, ती गंमत आहे फार ही सरकारमधली की या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असं नाव आहे, पण Ajit Pawar प्रचार करताना मुख्यमंत्री हा शब्द टाळतात आणि ते लाडकी बहीण योजना करतात.
हं.
आता त्यांचा आपसातला त्यांचा कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट आहे.
हं.
आता त्यांनी कुठला तरी कन्सल्टंट दोनशे कोटी रुपये देऊन आणलेला आहे. माझी ओळख आहे त्याची. त्या-, त्यांनी आमच्या पक्षाकरता आसाममध्ये काम केलं होतं, आणखी एका पक्षामध्ये एका राज्यामध्ये काम केलं होतं, त्याला राजस्थानमध्ये त्याला यश आलं नव्हतं.
हं. हं. राजस्थानमध्ये केलं. हो.
मी त्या आसाममध्ये स्क्रीनिंग कमिटीचा चेअरमन असताना माझे त्याचे संबंध आलेले आहेत.
हं.
आता त्यांनी सांगितले की गुलाबी रंग घाला, ते गुलाबी रंग घालायला लागलेत.
हं.
आता याला हसावं का रडावं मला समजत नाही की जर आपण अशा प्रकारे maharashtraची जनता रंग बघून जर मतदान करणार असेल तर लखलाभ होतो.
हं.
तर to the point मध्ये माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांची ही संपूर्ण मुलाखत आज रात्री साडेदहा वाजता तुम्ही पाहू शकता.
म्हणजे अशी एक चर्चा की आता झालं, माफी मागितली, सरकारने चूक कबूल केली एक प्रकारे, तर हा मुद्दा उद्या त्याच्यावर तुम्ही राजकारण करताय मुद्द्याचं.
हा मुद्दा जर maharashtraत झाला तर राजकीय पक्षांनी काय मौन पाळून बसायचं का? यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल तर सगळ्या मंत्रिमंडळाचा राजीनामा घेतला पाहिजे.
शिवसेना हा महाविकास आघाडीचा चेहरा आहे.
नाही, महाविकास आघाडी हाच चेहरा आहे.
तुम्ही नुकतेच जरांगे पाटलांना भेटून आलात. जरांगे पाटील फॅक्टर हा तुमच्या कामाला आला का?
त्यांना जर वाटलं की कोणीतरी आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतोय, कोणीतरी आपल्याला फसवलंय, अशी त्यांची जर भावना झाली असेल तर तो त्याच्या विरुद्ध ते स्टँड घेणारच.
हं. हं.
Zee twenty-four taas.